आज मोहिते पाटलाचा घरातला उमेदवार आम्ही पंचायत समितीला पाडला, जिल्हा परिषदला जानकरचं पोरग पोरग पाडलं. हा आमच्या कार्यकर्त्याचा विजय. Malshiras मध्ये भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ करणारी अवलाद अजून जन्माला यायची आहे. आणि आणि एखाद्या दारुड्याने बेवड्याने म्हणलं इथलं भाजप संपत नसतं, इथलं भाजप हे ताकदीने उभा करायचं काम राम सातपुतेने केलेलं आहे. आज मोहिते पाटलाचा घरातला उमेदवार आम्ही पंचायत समितीला पाडला, जिल्हा परिषदला जानकरचं पोरग पोरग पाडलं. हा आमच्या कार्यकर्त्याचा विजय. राज्याचे नेते देवाभाऊ जयाभाऊ यांचा हा विजय आणि यामुळे हा विजय मी या ठिकाणी इथल्या जनतेच्या चरणी समर्पित करतो आणि इथल्या जनतेला त्या ठिकाणी विश्वास देतो. तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलाय त्याला कधीही तडा जाणार नाही.
लोकसभेचा आणि विधानसभेचा एकत्रित बदला घेतलाय.
लोकसभा आणि विधानसभेचा एकत्रित कार्यक्रम आम्ही केलेला आहे.
खासदार आणि आमदार दोघंही पोलीस स्टेशन मध्ये धरणं धरलं होतं. काय
त्यांनी धरणं जे धरणं हे संध्याकाळी धरलं होतं आणि संध्याकाळी दोन्ही बी टाकून असते हे जनतेला माहिती आहे.